इथे आणि इथे जो पेन येतो ना, तो खूप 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 पेनफुल आहे.
हं, हं. अच्छा, अजून त्रास? अजून कुठे त्रास?
सायटिकाचा आहे.
अच्छा.
सायटिका उतरला आहे गुडघ्यामध्ये आणि गुडघ्यामुळे चालताना कधीही ट्विस्ट होतो.
अच्छा.
तो खूप मोठा एक इश्यू आहे.
अच्छा. तुम्ही आलात कुठून?
मुंबई, दादर.
काय करतात तुम्ही?
मी एक स्वतः डॉक्टर आहे.
अच्छा, जोरात बोला, जरा जोरात.
I am a doctor.
कुठल्या हॉस्पिटलला होता तुम्ही?
मी जे जे लावते.
जे जे हॉस्पिटलला. ठीक आहे. एकदम वाकवायचा नाही. One two three four five, one two three. वरती हात सरळ करा, सरळ करा, करा सरळ.
ऐकू
घ्या मोठ्याने श्वास, सोडा.
नको ना.
परफेक्ट. सोडा. काय वाटतं?
बरं आहे. आली होती तेव्हा जरासा त्रास होता, बट नाही, हात होतोय.
हात आता वरती घ्यायचा आहे. घ्या वरती पूर्ण, साईडला घ्या.
हा, आणि हां, ब्रीफ पकडली आहे थोडंसं.
जोरात बोला जरा.
ब्रीफ पकडलेली आहे आता ते जी काही ट्रीटमेंट केली.
अच्छा. आणि जस्ट की आता ज हे जो कडकपणा आहे फ्रोजन शोल्डरचा हा गेला आहे. काय वाटलं ट्रीटमेंट बद्दल?
It's nice आहे. म्हणजे आली तेव्हा पुष्कळ पेन होतं,
हम्म.
गुडघ्याला पण होतं, सायटिकाचा प्रॉब्लेम होता, त्याच्यामुळे त्या गुडघ्यामध्ये पण खूप पेन होतं, हातामध्ये पण होतं फ्रोझन शोल्डरमुळे.
अच्छा.
या ब्रीफने थोडंसं आहे बरं. जे काही आत्तापर्यंत ट्रीटमेंट केली त्याच्यामध्ये थोडंसं रिलीफ आहे.
होईल. आणि कधी या टाइम काढून अजून चक्कर मारा थोडं, हा ना?
होऊन जाते ॲडजस्ट. बघते जस्ट जसं मिळेल तसं.
हां, जसं पण असेल, मी मुंबईला आलो तर भेटू नक्कीच आणि नक्कीच आपण अजून ट्रीटमेंट एक करू.
हां हां नक्कीच, त्यावेळेला तर प्रश्नच नाही.
ठीक आहे.
येईन आता जर गेल्याच्या नंतर मग नेक्स्ट मंथला येणार आहे, त्यावेळेला परत विजिट देईन.
ओके, ठीक.
मी डॉक्टर दिशा मुंबईवरून आलेले आहे. मला फ्रोझन शोल्डर, सायटिकाचा प्रॉब्लेम होता. बऱ्याच दोन वर्षापासून मला हे सगळं पेन चालू होतं. त्याच्यानंतर मी इथे आल्याच्या नंतर मला बऱ्यापैकी आत्ता तरी रिलीफ आहे. जे काही आता त्यांनी पुढे फॉलोअप सांगितलेलं आहे त्या पद्धतीने पुढे सुरू ठेवेन. आत्ता जी ट्रीटमेंट केलेली आहे त्या ट्रीटमेंटमध्ये मला बऱ्यापैकी जो फोल्ड होत नव्हता पाय, तो फोल्ड व्हायला लागलेला आहे. हाताचं स्टिफनेस थोडंसं आता बऱ्यापैकी आहे, ते एकदम स्टक झालं होतं, बऱ्यापैकी ओपन झालेलं आहे. त्यामुळे आत्तापर्यंत रिलीफ आहे.
ठीक आहे मॅम, घ्यायची काळजी, हा ना? ठीक आहे.
Okay, thank you.